नायगाव पूर्वेच्या चंद्रपाडा येथे चोरांनी एका घरातून तेहतीस लाखांच्या दागिन्यांची चोरी केल्यानंतर घरालाच आग लावल्याची विचित्र घटना घडली आहे. या प्रकरणी नायगाव पोलिसांनी तपास करून आठ तासातच चार आरोपींना अटक केली आहे. त्यात एका महिलेचा समावेश आहे. नायगाव पूर्वेच्या चंद्रपाडा येथे एकोणचाळीस वर्षीय हर्षद म्हात्रे यांचा भीमाई नावाचा बंगला आहे. त्याला लागूनच कामिनी नावाचे किराणा मालाच्या नावाचे दुकान आहे. सोमवारी हर्षद म्हात्रे हे गणेशोत्सवाच्या सणानिमित्त विरार येथे आपल्या नातेवाईकांकडे गेले होते. घरात कोणी नसल्याने मंगळवारी रात्री चोरांनी गच्चीवरून घरात प्रवेश केला. यावेळी घरातील तेहतीस लाखांचे दागिने लंपास केले. चोरी करून झाल्यानंतर चोरांनी लागूनच असलेल्या किराणा मालाच्या दुकानाला आग लावली. या आगीचे लोळ बाहेर आल्यानंतर हा सर्व प्रकार उघड झाला. यावेळी पालिकेच्या अग्निशमक दलाने घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणली. या चोरीच्या घटनेप्रकरणी नायगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस चार, तीनशे सव्वीस जी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आठ तासात चार आरोपींना अटक अटक केली आहे. घरफोडी प्रकरणात नायगाव पोलिसांनी अवघ्या आठ तासातच तपास करून चार आरोपींना अटक केली आहे. यात एका महिलेचा समावेश आहे. वीस वर्षीय अजय यादव, वीस वर्षीय सोनू फैजान खान, एकवीस वर्षीय दीपक खरात, पंचवीस वर्षीय फातिमा शेख अशी अटक आरोपींची नावं असून त्यांचा पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अभिजित मडके यांनी सांगितले आहे. ही घटना घडल्यापासून चंद्रपाडा परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गणेशोत्सवात लोक घराबाहेर असतात आणि अशा वेळी अशा प्रकारे घरफोडी व आग लावण्याचे प्रकार होणे अत्यंत गंभीर आहे. चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यानंतर चोरट्यांकडून घराला आग लावणे हे केवळ मालमत्तेचे नुकसान नव्हे तर मानवी जीवितालाही धोका निर्माण करणारे कृत्य आहे. पोलिसांनी जलद कारवाई करत आरोपींना अटक केली असली तरी अशा घटना रोखण्यासाठी सुरक्षा व्यवस्था, परिसरातील सीसीटीव्ही आणि लोकसहभाग यांची गरज अधिक प्रकर्षाने जाणवत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.